की 2 सप्टेंबरला जो राज्य शासनाचा जो मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो GR निघालेला आहे, त्याचा जर व्यवस्थित अभ्यास जर केला तर हा GR आल्यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी समाजाचे जे बांधव आहेत, अलग अलग घटक आहेत, त्यांच्यावर मोठा अन्याय या 2 सप्टेंबरच्या GR मुळे होणार आहे. आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत आमचा विरोध नाही. त्यांना काय सरकारला आरक्षण द्यायचं आहे त्यांच्या पद्धतीने त्यांनी आरक्षणाच्या मध्ये वाढ करून द्यावं, पण मराठा समाजाला जर आरक्षण देत असताना जर ओबीसी समाजावर की ओबीसी समाजाचं जर आरक्षण कमी होणार असेल, ओबीसी समाजावर अन्याय होणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून हा 2 सप्टेंबरचा GR ज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा हा GR काढला तो रद्द करावा, कारण की या GR मुळे ओबीसी समाजाचं नोकरीतील आरक्षण, शैक्षणिक आरक्षण, राजकीय आरक्षण हे सर्व धोक्यात येणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी विजयजी वडेट्टीवार साहेब यांनी जे आवाहन केलं आहे की 10 ऑक्टोबरला सकल ओबीसी महामोर्चा त्या निमित्तानं नागपूरमध्ये निघणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील होऊन या सरकारच्या GRला विरोध करून हा रद्द करण्याची मागणी आपल्याला करायची आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये 10 ऑक्टोबरला सामील व्हावं असं मी सर्वांना इथे आवाहन करतो.